नमस्कार, गुड आफ्टरनून. आज जानेवारी 2025मध्ये आम्ही आता 11 वर्षात पदार्पण करतो आणि आता ह्या वर्षी दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी नवीन काहीतरी अपग्रेडेशन आमच्या हॉस्पिटलचं करत असतो. ह्यामध्ये ह्या वर्षी जे आहे ते आम्ही दोन गोष्टी ॲक्च्युली केल्या. एक आहे आमची लॅब अपग्रेड केली, अगदी स्टेट ऑफ the art आहे ती सुद्धा, पण त्यावेळेस आम्ही त्या फंक्शन नाही केलं. आणि थोडंसं ICU जे आहे ती सुरुवात जी आम्ही केली होती ती एक छोट्याशा ICUने सुरुवात केली होती आणि आता त्याला NABH नॉर्म्सच्या अनुसार जे ICU जसं असतं ते जर तुम्ही बघितलं की एक पेशंटसाठी जेवढी जागा गरजेची असते आणि जे आपल्याला इन्फेक्टेड पेशंट असतात त्यांना वेगळं बाहेर त्यांना ठेवणं आणि इथं जे मॉनिटरिंग सिस्टम जे आहे ती फक्तच तिथं सेंट्रल मॉनिटरवर नाही आहे, उलट आमचे जे कन्सल्टंट आहेत डॉक्टर दळवी आणि डॉक्टर हुजरे त्यांच्या पॉकेटमध्ये पण ते त्यांचं हे असणार आहे. त्यांच्या मोबाईलवर त्याचं पूर्णपणे तिथं रिडिंग्स कुठल्याही पेशंटची कुठल्याही क्षणी ते बघू शकतात आणि त्याप्रमाणे तिथं ट्रीटमेंटमध्ये चेंजेस आणू शकतात. हा जो हे जो आहे मुद्दा, त्याच्यामुळे पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये भरपूर काय फरक पडणार आहे. परत ॲक्च्युली जर बघितलं तर मी स्वतःसुद्धा ICUमध्ये राहिलेलो आहे आणि ICU किंवा ऑन्को ह्या गोष्टी अशा असतात ज्याच्यामध्ये पेशंट जो आहे तो एवढा डिप्रेस्ड असतो की त्याला आतमधून कधी बाहेर निघेन असं वाटतं आणि आतमध्ये ॲक्च्युली म्हणजे ते एक प्रकारचं कोंडल्यासारखं त्याचा जीव त्याचा वाटत असतो. मी हे स्वतःहून दोन वेळा मला वाटतं हे केलेलं आहे माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत. तर ह्यासाठी ICU जे असतो तो थोडासा जरा चांगल्या क्वालिटीचा असावा आणि तिथं असल्यानंतर पेशंटचं डिप्रेशन थोडंसं कमी असावं, त्यासाठी थोडंसं जे आतमधलं जे तुमचं इंटिरियर्स वगैरे जे आहे ते सुद्धा चांगलं असणं गरजेचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्या डोक्यात होत्या, म्हणून आम्ही हे इथं ICU बनवलं आणि त्याला एक्सपांडसुद्धा केलं. खाली आमच्या इथं ICUमध्ये 13 बेड्स होत्या. आता आम्ही जे ICU इथं स्टार्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये दोन ICU केलेले आहेत. एक हे ICU जे की मेडिकल वेल इक्विप्ड ICU असणार आहे आणि त्याच्यातला 15 बेड आहेत आत्ता आणि अजून एक 10 बेडचा ICU ह्याच फ्लोअरवर त्याच्या समोरच्या बाजूला आम्ही स्टार्ट केलेला आहे. तिथंसुद्धा व्हेंटिलेटर असणार आहे, मॉनिटर असणार आहे, डॉक्टर असणार, सगळंच काय असणार आहे. काही तिथं थोडंसं फरक असणार, ते मुद्दामून आम्ही ठेवलेलं आहे. कारण आत्तापर्यंत मी नेहमीच सांगत आलो, जेव्हापासून 10 वर्षापासून आपण सुरुवात केली तेव्हापासून, की आपण इथं जे हॉस्पिटल्स खोलतो आणि एक कॉर्पोरेट लेवलला हॉस्पिटल खोललं जातं त्याच्यातनं फरक असतो. आम्ही जे हॉस्पिटल खोलतो त्याच्यामध्ये आम्ही पेशंटच्या फायनान्सचा पण विचार करतो आणि त्याचबरोबर त्यांना चांगल्यात चांगली ट्रीटमेंट कसं द्यावं ते पण आम्ही विचार करतो. आज आम्हाला जर तुम्ही बघितलं, कॉर्पोरेटपेक्षा जास्त महाग आम्हाला ह्या मशिनरीज पडतात, पण तरीसुद्धा आम्ही आत्ता असं केलेलं आहे की ह्या 2 ICU ठेवून इथं फारसा त्याच्यातला वाढ न करता इथल्या आत्ताचे जे दर आहेत त्याच्यात अजिबात नाहीच्या बरोबर कुठंतरी काय वाढ झाली तर होईल, पण मेन आहे की आत्ता असणाऱ्या ICUपेक्षा 1000 रुपये कमीमध्ये त्या ICUमध्ये आम्ही पेशंटला ठेवणार आहोत. कारण गरीब पेशंट जे आहेत त्यांना त्याचा कुठलाही दणका नको बसावा. ट्रीटमेंटमध्ये डॉक्टरच बघणार आहेत, डॉक्टर दळवी आणि डॉक्टर हुजरेच बघणार आहेत आणि आमचा जे मॉनिटरिंग सिस्टम वगैरे आहे ते थोडीशी फक्त तिथंच एवढंच आहे की जे सेंट्रल आहे तेवढं नाही आहे. होऊ शकतं पुढं मागे गेल्यानंतर आम्ही हेच जे आहे ते तिथंसुद्धा आम्ही सुरुवात करू शकतो. तर मेन आम्हाला ICU जे गरजेचं होतं त्याचं मी तुम्हाला कारण सांगितलं की एक एन्व्हायरमेंट चांगला असावा आणि NABHच्या अनुसार असावा आणि त्याच्यातला जे आहे पूर्ण सेंट्रल आपल्याकडे AC आहे, त्याच्यामुळे इन्फेक्शन रेट कमी होऊन जातो. आपल्याकडे स्वतःचा ऑक्सिजन प्लांट आहे आणि त्याच्या कारणाने कधीही काहीही प्रॉब्लेम जसे मागे कोविडमध्ये झाले काय झाले तसे काही उद्भवणार नाही. आणि स्टाफसुद्धा आम्ही चांगल्यात चांगला ठेवायचा आम्ही प्रयत्न करतो. हे सगळं आपल्या आता व्यवस्थितपणे आता हे चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही जर आपण बघितलं तर गेल्या 3 वर्षामध्ये आपण इथं खालच्या हॉस्पिटलमध्ये आपल्या खालच्या ICUमध्ये जवळपास 1000+ रुग्णांना आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे आपण ट्रीटमेंट्स दिलेले आहेत. एन्जिओप्लास्टी होते, आपण थ्रोम्बोलायझेशन होतोय, आपल्याला स्ट्रोक्सचे पेशंट केले जातात. स्ट्रोकमध्ये जर 6 तासाच्या आतमध्ये जर पेशंट येतोय,
4 तास, 4 तास.
4 तासाच्या आतमध्ये जर पेशंट येतोय तर त्याला आपण जसं एन्जिओप्लास्टीमध्ये क्लॉट डिझॉल्व्ह केला जातो तसंच स्ट्रोकमध्ये पण क्लॉट डिझॉल्व्ह केला जातो, पण तिथं ते 4 तासाचे लिमिटेशन्स आहे आणि दुर्दैवाने आपल्याकडे 4 तास असेच कुठेतरी वाया जातात आणि नंतर मग आपल्याला असं वाटतं की अरे बाबा अजून ह्या पेशंटला अजून काही इम्प्रुव्हमेंट नाही आलेलं आहे. त्यासाठी हा एक मेसेज जर कुणाला गेला की जर का आपण लवकरात लवकर 4 तासाच्या आतमध्ये जिथं हे एम्बोलायझेशन होतं तिथं जर आपण आणलं तर पेशंटला बऱ्यापैकी खूप छान रिकव्हरी मिळू शकते आपल्याला. त्याचबरोबर आपण एन्जिओप्लास्टीबरोबरच पेसमेकर वगैरे सुद्धा आपण 3 टाकलेले आहेत. गेल्या वर्षभरा ह्याच्यातला 3 वर्षातला 179 आपण एन्जिओप्लास्टीज केलेल्या आहेत. 3 जे आहेत ते पेसमेकर्स आपण टाकलेले आहेत. असे बऱ्याच प्रकारचे आपण वेगवेगळे ट्रीटमेंट आपण इथं करतो. त्याचबरोबर डायलिसिस युनिट पण इथं बाजूलाच आहे, म्हणजे एकच फ्लोअरवर सगळंच काय जिथे असणार आहे, जिथं की आपल्याला व्यवस्थितपणे एकच कॉम्प्लेक्समध्ये पूर्णपणे ट्रीटमेंट मिळू शकते.
जर तुम्ही विचारली, होऊ शकतो की पुढच्या वर्षीसाठी जो आमच्या लोकांचा जो ड्रीम आहे की भरपूर वेळा आम्ही बघितलं की पेशंट आम्ही इथं रिवाईव्ह करतो. रिवाईव्ह केल्यानंतर काही काही पेशंट इथं आपल्या इथं होण्यासारखे नसतात, अशा पेशंटला आपण बाहेर पाठवतो. पण म्हणजे दुर्दैवाने हे सांगावं लागतं की तिथं असणारी सुविधा, मागे सरांचे सासरे होते त्यावेळेतला आम्ही कमीत कमी सहा आम्ही ॲम्ब्युलन्सेस बघितल्या, 6 की 8 ॲम्ब्युलन्सेस बघितल्या. आणि आता आमचाच पेशंट घेऊन जायचा होता म्हणून आम्ही आतमध्ये जाऊन सगळं चेक करत बसलो होतो. काहीच वस्तू तिथं व्यवस्थित नव्हते. म्हणजे डिफिब्रिलेटर चालत नाही, मॉनिटर चालत नाही, काहीच सुविधा तिथं नव्हत्या. आणि आम्ही बऱ्याच वेळा आमच्या इथं आलेले बऱ्याच वेळा आतमध्ये जे डॉक्टर्स असतात त्यांना आम्ही कधी कधी परत पण पाठवतो, कारण ते त्या कॅलिबरचे नसतात, त्यांना काही माहिती नसतं.
डॉक्टर्सच नसतात, मेडिकल स्टुडंट असतात.
<laughs> कधी कधी ते मेडिकल स्टुडंट असतात, <laughs> कधी कधी मेडिकल स्टुडंट थर्ड इयरचे जे असतात आपल्यावरचे ह्याचे परशुरामचे, त्यांना पैसे देऊन तिथं बसवलं जातं स्टेथो. ह्या कंडिशन्स बघितल्यानंतर सेम प्रॉब्लेम आम्हाला आला. अजित थत्ते जेव्हा इथं ॲडमिट होता, परत फिब्रिलेशन आलं, शॉक द्यायला डिफिब्रिलेटर चालत नव्हतं, ही अवस्था होती. त्यासाठी आता आमचा जो नेक्स्ट इयरमध्ये जो आमचा एक हे आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण आपली एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स घ्यायची. इन्व्हेस्टमेंट मोठी आहे, कारण तिथं आम्ही मॅनेज करू शकतोय, कारण हे सगळे इक्विपमेंट असतात. हे इक्विपमेंट असतात म्हटल्यानंतर कुठलं खराब झालं तर आम्ही इथलं टाकून तिथं आम्ही त्याला चालवू शकतोय. आणि डॉक्टर्स जे असतात, जे आमच्या इथं काम करतात, त्यातला कुठला तरी एक डॉक्टरला आम्ही पाठवू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आता आमच्या डोक्यात आहेत. म्हणजे मला असं वाटतं एवढं केल्यानंतर एक कार्डियाकच्या हिशोबी पूर्णपणे होईल, सगळ्या सुविधा एकच याच्याखाली आपल्याला देता येईल.
उत्तमरित्या पार पडतायत. म्हणजे गॉल ब्लॅडरच्या सर्जरीज आहेत, कठीण सर्जरीज असतात, काही हेड इंजुरीचे पेशंट असतात, ॲक्सिडेंटचे पेशंट असतात. त्यांनी आमच्या दोघांचं नाव घेतलं, माझं आणि डॉक्टर हुजरेंचं. पण हे ॲक्सिडेंटचे केसेस हे आणि खतीब सर आणि माधव सरच हँडल करतात. त्यामुळे बरेचसे सिरियस पेशंट पण याच्यातून बाहेर काढलेले आहेत. कारण ॲक्सिडेंट झाला तरी मला फोन येतो, त्यामुळे आता मी सगळ्यांना जाहीरपणे सांगतो की खतीब सरांना पण फोन जाऊ दे. <laughs> तर म्हणजे नुसतंच कार्डियाक आणि नुसतं मेडिकल ICU म्हणण्यापेक्षा मल्टी स्पेशालिटी जसं हॉस्पिटलमध्ये जसं ICU असतं तसं आहे. अगदी कॅन्सरपासून हार्टपर्यंत सगळंच, ॲक्सिडेंटपासून पोटाचे ऑपरेशन्स म्हणा, हातापायाचे ऑपरेशन्स म्हणा, हे सगळेच आपल्याकडे होतात, फ्रॅक्चरचे होतात. आणि त्या ऑपरेशन्स नंतर कधीकधी एक 24 तास आपल्याला एक व्यवस्थित मॉनिटरिंग लागते. ICU monitoring म्हणा, वयस्कर पेशंट असतात, कोणाचं हार्ट मोडलेलं आहे, कोणाचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे, तर त्या पहिल्या 24 तासात ऑपरेशननंतर तो जो गोल्डन पिरियड आपण म्हणतो त्या पिरियडमध्ये त्यांना व्यवस्थित मॉनिटरिंग लागते. अशा प्रकारे आपण सगळं ICU, त्याला ICUची गरज लागते, तेही आपण पार पाडतो.